हॅलो, गुड इव्हनिंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर आज इव्हनिंगचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इव्हनिंग इव्हनिंगची माझी संध्याकाळची देवपूजा चालू आहे. इथं दिवा वगैरे लावून घेतला मी मस्त असं महाराजांना आणि छान अशी सुरुवात झाली व्हिडिओला आपली. आणि तसंच मी तुळशीला पण दिवा लावून घेते. आणि इथं माझी किचनमध्येच तुळस आहे, कारण मला बाल्कनीमध्ये तुळस ठेवण्यासाठी तशी एवढी जागाच नाही आहे. आणि बाहेर पण मेन डोअरच्या तिथं पण चपला वगैरे असतात, स्टँड असतं चप्पलचं, तर तिथं पण मी नाही ठेवू शकत. मग ही आपली छान अशी खिडकी छोटीशी अशी तुळस लावली आहे मी आणि खूप छान बसते ते, छोटूशीच कुंडी आहे आणि छान वाटतं मला तिथं स्वयंपाक वगैरे करताना. सकाळ संध्याकाळ दिवा आणि अगरबत्ती लावते मी तिथं. तर माझ्याकडे जागा नाही आहे झाडं लावण्यासाठी किंवा झाडं कुंड्या ठेवण्यासाठी, म्हणून मी झाडंसुद्धा नाही लावू शकत, कारण मला झाडंसुद्धा लावायला खूप आवडतं, खूप शौक आहे मला झाडं वगैरे लावायचा, पण नाही मला जागा नाही, ऑप्शनच नाही आहे, त्याच्यामुळं मी शांत बसले. म्हणून म्हणलं एक छोटूशी कुंडी तर आपण खिडकीत ठेवू शकतो ना, म्हणून तुळस मी इथं खिडकीत ठेवली आहे. आणि तुळस खिडकीत ठेवली आहे म्हणून काही कमेंट्स वगैरे करू नका प्लीज. आणि ही छान अशी तुळशीची पूजा करून झाली, मी ते दिवा वगैरे लावला, की मन प्रसन्न झालं, खूप छान वाटत होतं. तर हे बघा किती सुंदर आहे आपली तुळस, किती छान दिसते ना. तर माझी छान अशी पूजा करून झाल्यानंतर मी लागले लगेच स्वयंपाकाला. आणि मला दूध पण गरम करायचं होतं, दूध गरम करायला ठेवलं आणि डाळ भाताचा कुकर लावून घेतला. आणि आज भाजीला बनवते आहे मी मोड आलेली मटकी. तर मटकी शिजवताना थोडंसं मीठ आणि चिमूटभर हळद टाकून मी मटकी शिजवून घेते, म्हणजे शिजून म्हणजे की दहा मिनटं उकळून घेते आणि खूप छान लागते भाजी. आमच्या घरात सर्वांनाच आवडते मटकी, खूप फेवरेट आहे सर्वांची. आणि तर मटकी वगैरे मी शिजायला टाकले आणि बघते तर काय गॅसच चालू होत नव्हता. मी म्हटलं गॅस का चालू होत नाही, बघते तर गॅस संपला होता. तर मग आता मिस्टर येईपर्यंत तर वाट नाही बघू शकत मी, कारण त्यांना यायला खूप लेट होतो. मग मी तिथून येऊन कसं कधी स्वयंपाक बनवणार असा विचार केला की आपणच प्रयत्न करून बघूया जोडून गॅस आपल्याला जोडता येतो का, आणि तो मला आला जोडायला, खूप छान वाटलं मला.
कसं तरी अबदत निबदत मी गॅस जोडला आणि नेमकं आपण काहीतरी गडबडीत असतो कामाच्या आणि असं काहीतरी होतं, मग असं झालं की आपली चिडचिड होते. तर क जाऊ दे, असं चालायचंच व्हायचंच कधी कधी. आणि मेन म्हणजे मला जोडता आला गॅस, ते महत्त्वाचं. मग लगेच मी स्वयंपाक वगैरे केला आणि नंतरचं काय मी शूटच घेतलं नाही, ते खूप चिडचिड झाली मला, उशीर पण झाला खूप. डाळ भात आणि मटकीची भाजी चपाती असा स्वयंपाक बनवला. आम्ही सर्वांनी जेवणं वगैरे केली. तर गौरी इथं करत होती अभ्यास आणि तिचं थोडंसं म्हणलं की शूट घ्यावं, तुम्हाला अक्षर दाखवावं तिचं. बघा इंग्लिशचं अक्षर किती सुंदर आहे तिनं काढलेलं आणि तिचा छान असा अभ्यास सुरूच होता. आणि मग नंतर मी किचन वगैरे आवरलं, भांडी वगैरे घासली, जेवलेली आम्ही. आणि असा होता माझा आजचा दिवस. तर व्हिडिओ छोटासाच झाला आहे तरी पण आवडीने बघाल अशी आशा आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला तेवढं विसरू नका. बाय आणि श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुड नाईट.